नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे रविवार आणि सकाळचे वाजलेले आहेत आठ. हो, सकाळचे आठ वाजता आम्ही आवरून बाहेर चाललो आहे. तर आम्ही बाहेर चाललो आहे ते म्हणजे मूवीला, पुष्पा टू बघायला. माझी इच्छा होतीच बघायची, पण असा काही प्लॅन नव्हता. खूप म्हणजे खूप अचानक प्लॅन झाला हा आणि लकीली तिकीट भेटलं आम्हाला एका थिएटरचं, त्यामुळे आम्ही सकाळ सकाळ निघालो आणि खूप उशीर झाला होता. घरी चहा नाश्ता काहीच केलं नव्हतं. तर हे विचारत होते जाताना काही नाश्ता वगैरे करायचा का, म्हटलं बघूयात कसं काय होतं आणि त्यानंतर ठरवूयात. आणि हा जो रोड आहे ना, हा रोड आहे कापड बाजाराचा, जो मी पहिल्यांदा एवढा रिकामा बघते. जे कोणी अहिल्यानगरमध्ये राहत असेल त्यांना माहिती असेल की इथे किती गर्दी असते, प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी असते इथे. पण आज हे पूर्ण असं रिकामं होतं, फार भारी वाटत होतं हा रोड हे रिकामा. मूवीवरनं साधारण आम्ही एक पावणे दोन वाजता घरी आलो असेल. घरी आल्यानंतर मी झोपून गेली होती कारण माझं खूप डोकं दुखत होतं. म्हणजे काहीच प्लॅन नव्हतं हे मूवी वगैरे, इतकं अचानक झालं या सगळ्या गोष्टी की तिकीट भेटलं म्हणून खरं तर बघायला गेलो, नाही तर ते पॉसिबलच नव्हतं आज मूवीला जाणं. कारण नवन्या नव्हती म्हणून मग प्लॅन झाला. कारण आजकाल ना हे बरंचसं टाळतात की नवन्या असेल तर ते नको म्हणतात थिएटरला वगैरे, कारण खूप मोठा आवाज वगैरे, ती घाबरल वगैरे अशा याने. पण म्हणजे खूपच दिवस झाला मी नाहीतर पहिले मूवी खूप म्हणजे खूप फ्रिक्वेंटली बघायचे मी. जेव्हा नवन्या नव्हती तेव्हा तर एकही सोडायचे नाही. आणि नवन्या झाल्यावर ती जेव्हा जेव्हा आजीबाबांकडे जाते तेव्हा शक्यतो आम्ही मूवीचा प्लॅन करतो. कधी कधी तिलाही घेऊन जातो, जरा डिसेंट मूवी असेल, जास्ती त्याच्यात काय मारपीट नसेल तर घेऊन जातो तिला. पण काल नवन्या आजीबाबांकडे गेली शनिवारी, एक ठिकाणी पू वास्तुशांतीची पूजा होती तर तिकडे गेलो होतो आम्ही. तर आजीबाबा वगैरे होते तर ती त्यांच्यासोबत गेली. मग रात्री नऊ वाजता काल हे सहज मूवीचं तिकीट चेक करत होते, त्यांना मी विचारलं का हो पिक्चरला वगैरे जायचं का? तर ते बोलले हो बघूयात ना, पुष्पा टूचं जर झालं तर बघूयात. तर कुठेच आम्हाला तिकीट्स मिळत नव्हते, म्हणजे टायमिंग वगैरे दुपारचे वगैरे बघत होतो आम्ही, कुठेच मिळत नव्हते, सगळे फुल होते. लकीली एका थिएटरचे सकाळच्या साडेआठचा शो आम्हाला <laughs> मिळाला. तर आधी मला प्रश्नच पडला होता साडेआठ वाजता जायचं, तर ते बोलले हे बघ बघायचं असेल तर जावंच लागेल, नाहीतर मग ठीक आहे तर नको जाऊयात. तर नंतर म्हटलं ठीक आहे, मलाही बघायचा होता तो मूवी, म्हटलं ठीक आहे जाऊयात, करूयात ॲडजस्ट. असं मॉर्निंगच्या शो ना आम्ही कॉलेजला असताना वगैरे बघायचो, कारण तेव्हा मजा यायची, थोडेसे प्राईजही कमी असायची पुण्याला त्यामुळे. पण इथे तर ही माझी दुसरी वेळ आहे की असं आम्ही सकाळचा पिक्चर बघायला गेलो. याच्या आधी गदर टू बघायला गेलो होतो गेल्या वर्षी, माझे सासू आणि सासरे त्यांनाही घेऊन गेलो होतो, कारण माझ्या सासऱ्यांना प्रचंड पिक्चर वगैरे अशा गोष्टी आवडतात त्यामुळे. तर मग काल रात्री नऊ वाजता प्लॅन ठरला आणि सकाळी जागच आली नाही, डायरेक्ट सात वाजता साडेसातला जाग आली. मग पटपट आंघोळ केली, चहा वगैरे काहीच घेतला नाही घरी आणि तिथे गेलो. तर सकाळ सकाळ गेलो त्यामुळे मी काही खाल्लं वगैरे नव्हतं आणि मला थोडासा पित्ताचा आणि मायग्रेनचा त्रास आहे, त्यामुळे काय होतं म्हणजे झोप वेळेत नाही झाली, जेवण वेळेत नाही झालं, खाण्यात चेंजेस झाले, असे खूप सारे कारण आहेत की त्याने मग माझं डोकं वगैरे दुखत असतं नेहमीच आणि ते माहितीच होतं की दुखणार आहे म्हणून. तर तिथे गेल्यावरही तिथे असं एवढं काही खायला नव्हतं व्यवस्थित. बारा वाजता मूवी संपला आणि तिथे एक पॅटीस वगैरे खाल्लं असेल फक्त. बारा वाजता पिक्चर संपल्यावर एक वडापावच खाल्ला. इतकं डोकं दुखायला लागलं होतं पिक्चर संपला तेव्हा की काही खायचीही इच्छा नव्हती. आणि पिक्चर म्हणाल तर आहे चांगला, याच्यापेक्षा पार्ट वन जो आहे तो जास्ती छान आहे, एक टाइम बघण्यासारखा आहे मूवी. गाणे एवढी खास नाही आहे, जशी पहिल्या पुष्पाची होती ना तशी यात गाणे एवढी मस्त नाही आहेत, पण ठीक आहे एकदा बघू शकतात, काही हरकत नाही. तर छानच आहे, एकदम असा भारीही नाही किंवा एकदम असा बोरही नाही आहे पिक्चर, ठीकठाक आहे. त्यानंतर मग घरी आलो, घर थोडंसं काम होतं ते करत करून आलो, त्यामुळे दीड पावणे दोन झाले होते घरी यायला. आणि मला सकाळपासून असं होतं की मला चहा प्यायचा आहे, मला चहा प्यायचा आहे. तर मी घरी आल्यावर पण आधी चहा ठेवायला भांडं घेतलं, त्यात पाणी वगैरे टाकलं, पण नंतर म्हटलं नको, खूपच डोकं दुखतंय. एक उमी घेतली आणि जरा वेळ झोपावत म्हटलं. आणि यांना ना जी मोठी गाडी आहे ना ती नीट करायला जायचं आहे, कारण आमचा फिरायला जायचा प्लॅन झाला आहे शनिवार रविवार सोमवार मंगळवार असा. तर कुठे वगैरे जायचं आहे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेलच. तर त्या त्यासाठी यांना मोठी गाडी थोडीशी नीट करून घ्यायची, कारण प्रवास जास्ती असला तर गाडी वगैरे व्यवस्थित असलेली केव्हाही चांगलं आहे यासाठी. तर ते रविवार असूनही इथे ना रोडलाच एका ठिकाणी आहे, तर तिथे चालू होतं. ते बोलले मी गाडी दाखवून येतो. म्हटलं ठीक आहे चालेल. आणि मी झोपून घेतलं. तर त्यांनीही मला उठवलं नाही. मला डायरेक्ट साडेचार वाजता जाग आली. मी यांना बोललं का हो नवन्याला आणायला नाही का जायचं आहे? ते बोलले तूच झोपली होती. आणि मी आज सकाळपासून स्वयंपाक देखील गेला नाही आहे. यांनी असंच लाडू खा हे खा याच्यावर भागवलं. मी ते वडापाव आणि पॅटीस खाल्लं होतं त्याच्यावर भागलं. पण भूक लागली होती, मग मी मॅगी बनवली आणि आत्ता ती खाऊन घेतली आणि चहा बनवला आहे. तर आता मी चहा पित नाही बसणार आहे, कारण त्यांची जर गाडी नीट झाली ना तर ते म्हणतील तू उशीर केला. त्याच्यामुळे मी चहा थर्मसमध्ये भरून घेते. जमलं तर गाडीत पित नाही तर घरी जाऊन पी, अर्ध्या तासाचाच रस्ता आहे घरी जायला देखील. म्हणून मग तो बनवून घेईल. जर माझ्यामुळे लेट झालं असं नको म्हणायला, मग मी ते घेऊन जाते तिथे. त्यांच्या गाडीचं काही थोडंफार काम आहे, झालं माहीत नाही, बघूयात. तर आता मी थर्मसमध्ये तो चहा भरते आणि निघते. त्यानंतर आम्ही नवन्याला घेऊन वगैरे आलो तिकडून. साधारण ह्यावेळेस ना यायला आम्हाला साडेआठ वाजले होते, कारण ह्यावेळेस लवकर आलो. तर ते म्हणजे नवन्याच्या स्कूलमध्ये उद्या म्हणजे सोमवारी आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. आणि गेल्या वेळेस ना नवन्याला मी स्ट्रॉबेरी बनवलं होतं कॉम फॅन्सी ड्रेसमध्ये. तर तिला ह्यावेळेसही स्ट्रॉबेरीज बनायचं होतं. तर म्हटलं ते जे नाही का ड्रेपरी विकत आणण्यापेक्षा ना हे जे आपल्या घरीच पेपरचं कट करून बनवावं कार्डशीटचं. त्यामुळे मी ते कार्डशीट वगैरे घेऊन आले होते आणि त्याचं इथे तयारी करायची होती. यासाठी मी घरून लवकर निघाले सासरी सासरहून, कारण घरी येऊन हे कट करून वगैरे बनवायचं होतं यासाठी. आणि हा जो मला ना डार्क ग्रीन कलर भेटला नाही तर तिथून मी फेंट आणला आणि घरी आल्यावर त्याला कलर केलं, कारण ते खूपच असं वेगळं दिसत होतं. आणि हे ना टॅमॅटोसारखंच वाटत होतं आधी. मी आणि <laughs> नवन्या हा पण म्हणत होते की हे टॅमॅटोच दिसते, टॅमॅटोच दिसते. पण नंतर हे जे डॉट दिले ना त्यानंतर हे प्रॉपर स्ट्रॉबेरी वाटत होतं. त्याच्यानंतर मी याच्यावर व्हाईट आणि येल्लो कलर मिक्स करून ना त्याच्यावर छान असे डॉट दिले आणि ही अशी स्ट्रॉबेरी बनवली. डॉट जरा थोडेसे दाट दिले गेले, थोडेसे विरळ द्यायला हवे होते, पण ठीक आहे, छान वाटत होतं. आणि पाठीमागून पण ना मी त्याला असे दोन बेल्ट लावले होते की ज्याने नवन्याला हातात अडकवता येईल. तर अशा पद्धतीने मस्त असं माझी स्ट्रॉबेरी बनवून झाली होती नवन्याच्या फॅन्सी ड्रेससाठी. हे सगळं होईपर्यंत साडेनऊ वाजून गेले होते. तर असा होता माझा आजचा हा छोटासा व्लॉग.